Nayak.
शिरपूर तालुक्यातील हिसाळे ते सुळे रस्त्यालगत असलेल्या राखीव वनक्षेत्रात कक्ष क्रमांक 1001 या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास वन विभागाचे पथक गस्त घालत असताना एका कारमधून सागवानचे लाकूड घेऊन जाताना एकाला रंगेहात पकडण्यात आले. वनसंरक्षक नीनू सोमराज, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, विभागीय वन अधिकारी राजेंद्र सदगीर यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर वन विभागाचे पथक गस्त घालीत असताना वनक्षेत्र शिरपूर प्रादेशिक परिमंडळ रोहिणी नियतक्षेत्र भोयटी बिटातील हिसाळे ते सुळे रस्त्यालगत असलेल्या राखीव वनक्षेत्रात कक्ष क्रमांक 1001 या भागात लाकडाची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास कार क्रमांक MH 14 BK 9022 उभी दिसून आली. सदरील कारची पाहणी केली असता अवैधरित्या सागवान इमारती लाकूड मिळून आले. वाहनासह 2 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई वनक्षेत्रपाल KD Deore, वनपाल RE Patil, वनरक्षक मनोज पाटील, कृष्णकांत साळुंके, राहुल देसले, ज्योतिबा कांदे, सोनल मगरे, सीताराम भील, लिबास पिंजारी यांच्या पथकाने ही कारवाई केली.